नमस्कार, या चोवीस तासातलं आपलं नीट दोन हजार सव्वीसचा अपडेट. आता गरज आहे आपल्याला सगळं माहिती करून घेण्याची. आपण जर आतापर्यंत काही वेळ वाया घालवला असेल, काही डॉक्युमेंट्स जर जमा केलेले नसतील तर आता थोडं जागी व्हा, आता थोडं सावध व्हा, कारण आजपासून रजिस्ट्रेशन सुरू होत आहे दोन हजार सव्वीसच्या नीटच्या एक्झामचे. तर त्यामुळे ही माहिती जर तुमच्यापर्यंत कधी पोहोचली नसेल, आतापर्यंत सुद्धा पोहोचली नसेल, तर आता याला थोडं सिरियस घ्या. रजिस्ट्रेशन करायचंय, वर्ष वाया जायला नको. एनटीए ची जी वेबसाईट आहे तर ती तुम्हाला सध्या स्क्रीनवर दिसते. यामध्ये जर आपण लेटेस्ट न्यूज मध्ये जर का गेलो तर या ठिकाणी आपल्याला ऍप्लिकेशन फॉर्म संबंध भरण्यासंबंधी एक Notice आलेली आहे. तर ही Notice आपण एकदा डाउनलोड करून चेक करू की नेमकं काय काय एनटीए न यावर्षी दिलेलं आपल्याला दिसतं. Notice तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसून राहिली. आपण जर वरती जर का स्क्रोल केलं, वरती जर पाहिलं तर राष्ट्रीय परीक्षा एजन्सी, नॅशनल या ठिकाणी टेस्टिंग एजन्सी आणि आठ फेब्रुवारीची पब्लिक Notice आहे. चूक व्हायला नको, जर चूक झाली तर खूप महागात पडते. तर त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका. लाईक केलं नसेल तर नक्की एक लाईक करा. बघा आता यामध्ये आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासंबंधी काही महत्वाच्या सूचना आहे. एक टेबल पण देण्यात आलेला आहे या Notice मध्ये की नेमकं आपल्याला कशा पद्धतीनं ऑनलाईन ऍप्लिकेशन कोणत्या तारखेपर्यंत भरायचं, काय करायचं. पण या दरम्यान लक्षात घ्या, तुम्ही जर एखाद्या काउन्सिलिंग सेंटरवर जॉईन असाल तर तुमच्या डोक्यामध्ये हे पाहिजे की नीटचा फॉर्म भरणे किंवा नंतरचा फॉर्म भरणे, ऑनलाईन कामं करणे, कॉलेज टाकणे म्हणजे काउन्सिलिंग नसतं. तुम्हाला स्टेप बाय स्टेप गाईड त्या व्यक्तीनं केलं पाहिजे. आणि एक लक्षात घ्या की आपला मोबाईल नंबर, आपला मेल I D, आपले पासवर्ड यूज करा. दुसऱ्याचा मोबाईल नंबर, दुसऱ्याचाच मेल I D, तिसऱ्याचाच password असं जर यूज करत असाल तर फ्युचरमध्ये तुम्हाला खूप त्रास या गोष्टीचा होणार आहे. पैशांवर सगळ्या गोष्टी नंतर येतात, नंतर मग समजतं की आपण खूप मोठी चूक केली होती. थोड्या पैशांसाठी आपण अशा व्यक्तीकडे जॉईन झालो की ज्यांना आपल्याला सगळं फसवलं. बघा आता इकडे काय करायचंय पहा आपल्याला. यामध्ये जर आपण पाहिलं तर एक टेबल आहे मित्रांनो दिलेला, पण त्यावर नीटची एक्झाम जी आहे तर तीन मेला होणार आहे, तर हे पण दिलेलं आहे ना, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एकशे ऐंशी मिनिटांची ही परीक्षा आहे आणि दोन वाजता सुरू होईल आणि पाच वाजेपर्यंत ही सगळं प्रोसेस जी आहे एक्झामची तर ती कंडक्ट होणार आहे. आता जर आपण यामध्ये काळजीपूर्वक जर का पाहिलं तर आजची आठ फेब्रुवारी आहे, आपण आठ फेब्रुवारीला व्हिडिओ बनवतोय, तर ऑनलाईन ऍप्लिकेशन हे आठ तारखेलाच सुरू होणार आहे आणि जवळपास आठ मार्च पर्यंत आपल्याला फॉर्म भरण्यासाठी वेळ आहे. तर त्यामुळे एक महिना आहे आपल्याकडं. पण लगेच सुप्तावस्थेत जाऊ नका, बघू करू नंतर, एक महिन्याचा वेळ आहे. हलगर्जीपणा मुळीच करू नका. बरेचसे अनुभव आहे की जे फक्त सर नंतर डेट एक्सटेंड होईल, आम्ही नंतर करू, यामुळं सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर त्यामुळं असं कदा म्हणजे होऊच देऊ नका. काय काय दिलेलं आहे पहा. आपल्याला जर आपण पाहिलं तर ऑनलाईन ऍप्लिकेशन आजपासून सुरू होत आहेत, नऊ आठ मार्च पर्यंत चालत आहेत, म्हणजे आठ फेब्रुवारी ते आठ मार्च. लास्ट डेट जी आहे तर ती आठ मार्चच आहे. रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आठ मार्च हे सगळं सुरू राहणार आहे. बघूया फीज बद्दल. तुम्ही जर जनरल मध्ये असाल तर तुम्हाला सतराशे रुपये एवढी फीस पडणार आहे. तुम्ही ईडब्ल्यू एस मध्ये आहात, ओबीसी मध्ये आहात, व्हीजे मध्ये आहात, एनटी मध्ये आहात, तुम्हाला सोळाशे रुपये भरायचं काम आहे. तुम्ही S C, S T, P W D, third gender मध्ये आहात तर तुम्हाला एक हजार रुपये भरायचं काम या ठिकाणी पडणार आहे. या व्यतिरिक्त ऑनलाईन रजिस्ट्रेशन करत असताना जीएसटी, ट्रान्झॅक्शन चार्जेस हे वेगळे पडतात, तर याच्या वर थोडीफार ही रक्कम जाऊ शकते. तर हे सर्वांनी थोडं डोक्यात ठेवा. आतापर्यंत जर तुम्ही कुठे जॉईन झालेले नसाल, काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर तुम्ही पेड काउन्सिलिंग असा मेसेज jijau academy च्या या दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला पाठवू शकता. तुम्हाला बाकीचे डिटेल्स शेअर करण्यात येतील. आम्ही पेड काउन्सिलिंगमध्ये काय देतो, काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप रजिस्ट्रेशनचा, ऑनलाईन कामांचा सगळा व्हिडिओ दिला जातो. जवळच्या कम्प्युटर सेंटरवर जा, कुठलाही त्रास होत नाही. त्या दरम्यान तुम्हाला एक युनिक नंबर दिला जातो की तो नंबर डायल केल्याबरोबर लगेच तुम्हाला फुल सपोर्ट मिळतो. कुठं काही अडचण आली, काय भरायचं, काय करायचं या संबंधी अगोदर एक कोरा फॉर्म दिला जातो, तो तुम्ही घरच्या घरी भरा, नंतर जवळच्या कम्प्युटर सेंटरवर जा आणि तुम्हाला दिलेला नंबर हा युनिक असतो, तर त्यामुळे तो तुम्ही डायल केला की लगेच त्यावरून तुम्हाला रिप्लाय मिळतो. तर त्यामुळे तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तरच्या ह्या गोष्टी आहे, तुम्ही जॉईन होऊ शकता. आता बघा समोरचं जे आपलं तसं पब्लिक तर सुरूच आहे सगळं. यानंतर काय दिलेलं आहे, आपल्याला जी एक्झामिनेशन सिटी मिळणार आहे तर ती नंतर आपल्याला समजणार आहे, टू बी अनाऊन्स लेटर. त्यानंतर ऍडमिट कार्ड जे डाउनलोड करायचं तर ते सुद्धा आपल्याला नंतरच मिळणार आहे. एक्झामची डेट जी आहे तर ती तीन मे आहे, एकशे ऐंशी मिनिटांची एक्झाम आहे. हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. याला जर आपण स्क्रोल केलं तर खाली काही सूचना दिलेल्या आहे महत्वाच्या, की ज्यामध्ये सांगितलेलं एन टी एनं की हे सगळं ऑनलाईन मोडवर होणार आहे काय, तर ते मी अगोदर पण तुम्हाला सांगितलं की जर एखादा व्यक्ती तुम्हाला म्हणत असेल की मी तुमचे ऍडमिशन करून देतो, असं विश्वास कोणावर ठेवू नका. सगळे कामं ऑनलाईन होतात, अशा ऑफलाईन ऍडमिशन आता कुठल्याही प्रकारची होत नाही. तर थोडं जागरूक होणं, सावध होणं या वर्षामध्ये आपल्याला थोडं आता गरजेचं आहे. आज आपण थांबूया. Okay, bye.